appa cha vishy आप्पाकड क्रेडिटचं का, आप्पाचं घरात नाही ध्यान पण लाडे बर आप्पा इधर उतारे समझ नहीं आ रहा फिर भी सब कोण है रे नजर नहीं मेरे को.
Once more! Once more! Once more!
Appa cha vishy आप्पाकड credit, आप्पाचं घरात नाही ध्यान पण लाडे बर आप्पा इधर उतारे समझ ना चारे लोग कोण है रे नजर.
ठीक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, पांच हजार लौटे दिख जाना चाहिए।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल हर्षद क्रिएशन वरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण अलाइट मोशनवरती जे काही इंस्टाग्राम ट्रेंडिंग रील्सवरती आप्पाचा जो काही सॉन्ग चालू आहे त्यावरती व्हिडिओ बनवला. व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेलाच आहे. सर्वांनी ह्या व्हिडिओ लाईक करून घ्यायचं आहे. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असाल तर आपल्या हर्षद क्रिएशन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे, कारण की मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारची मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. सोबतच मित्रांनो आपण आज जे काय ह्या व्हिडिओला मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल तुम्हाला ह्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑल मटेरियल डाउनलोड लिंक बघायला भेटणार आहे. त्या लिंकवरती जाऊन तुम्ही सर्व मटेरियल अगदी इझीमध्ये डाउनलोड करून घेऊ शकताय. तसेच तुम्हाला खाली टेलिग्राम चॅनलची लिंक पण दिलेली आहे, तिथून आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करायचे, कारण की टेलिग्रामवरती आपण डेली मटेरियल सोबतच विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन तुम्हाला टेलिग्रामवरती देत असतो. तर लगेच जाऊन आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करून घ्या. तर मित्रांनो चला जरा ही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. तर मित्रांनो मी माझ्या अलाइट मोशनच्या मेन इंटरफेसवरती आलेलो आहे. जी काय तुम्हाला बीट बुकमार्क प्रिसेट आणि शेक इफेक्ट प्रिसेट दिलेली ते तुम्हाला दोन्ही प्रिसेट इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत अलाइट मोशनमध्ये. अलाइट मोशनचं प्रो व्हर्जन मित्रांनो तुम्हाला आपल्या टेलिग्रामवरती भेटून जाईल. जी काय बीटमार्क प्रिसेट आहे ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. आता मित्रांनो बीटमार्कमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटून जाणार आहे. तुम्हाला आता सिम्पली जस्ट काय करायचे आहे, सरळ तुम्हाला खाली प्लसवरती टच करून घ्यायचे आहे. मीडियाच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे, तुमचे जे काही इमेजेस असतील ते तुम्हाला ओपन करून घ्यायचे आहेत. आता मित्रांनो इमेजेस ओपन केल्याच्या नंतर तुमचा कुठलाही एक इमेज असेल तर तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे आणि अशा प्रकारे तुमचा जो काही इमेज आहे तुमच्या स्क्रीनवरती ॲड होऊन जाईल. समोरच्या बीटवरती येऊन जायचे मित्रांनो. समोरच्या बीटवरती आल्याच्या नंतर ह्याचा जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे ह्या ऑप्शनने तुम्हाला वाढवून घ्यायचा आहे. वाढवल्याच्या नंतर वर तीन डॉटवरती टच करायचं आहे आणि फिल कॉम्पोजिशन एरिया ह्या जो काही ऑप्शन आहे पाच नंबरचा त्यावरती टच करून घ्यायचं आहे. आता मित्रांनो बघू शकता तुमचा जो काही जो काही इमेज आहे पूर्ण स्क्रीनवरती बरोबर पूर्णपणे सेट झालेला आहे. समोरच्या बीटवरती येऊन जायचं आहे, डबल प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये येऊन जायचं आहे. कुठलाही समोरचा एक इमेज असेल तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे समोरच्या बीटपर्यंत ह्याला वाढून घ्यायचं आहे. वर तीन डॉटवरती टच करून फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करून घ्यायचे. तर ओके, पूर्णपणे बघू शकता मित्रांनो अशा टाईपमध्ये तुम्हाला प्रत्येक बीटमध्ये शेवटपर्यंत एक एक इमेज ॲड करत जायचे. आता मी इमेजेस ऑलरेडी ॲड करून घेतलेले, जे काही इमेजचं फोल्डर आहे मी ते ओपन करून घेतो. शकता मी इमेजेस ऑलरेडी ॲड केलेले आहेत. तर बघू शकता अशा टाईपमध्ये तुम्हाला इमेजेस ॲड करून घ्यायचे. तर बघू शकता मी ऑलरेडी ॲड करून घेतलेले आहेत. आता इमेजेस ॲड झाल्याच्या नंतर तुम्ही पण ॲड करून घ्यायचे इमेजेस. आता इमेजेस ॲड झाल्याच्या नंतर मी जो काही शॅडो दिलेला आहे बघू शकता हे आपला खाली आलेला आहे. ह्याच्या लॉंग ह्याच्या साईडला लॉंग प्रेस करायचं आहे आणि ह्याला वरच्या साईडला असं ॲड करून घ्यायचं आहे, म्हणजे तुमच्या व्हिडिओमध्ये अशा टाईपमध्ये हा शॅडो तुम्हाला दिसून येईल. आता मित्रांनो हे शॅडो जो काय आहे हा मी व्हाईट कलरचा दिलेला आहे. तुम्ही ह्याचा जो काय कलर आहे तुम्ही चेंज पण करू शकता. हे कलर अँड फिलमध्ये जायचं आहे आणि इथं हे जो काय व्हाईट कलर दिसतोय खालच्या साईडला बघू शकता इथं ह्याच्यावरती टच करून तुमचा जो काय ब्लॅक कलर करायचा असेल तर तुम्ही ब्लॅक पण करून घेऊ शकताय. तर मी इथं व्हाईटच ठेवणार आहे, व्हाईटच छान दिसतंय. तर मित्रांनो अशा टाईपमध्ये हा झाला हा तुम्हाला शॅडो दिसून येणार आहे. आता तुम्हाला जस्ट काय करायचं, सिम्पल खाली जे काय प्लसचं चिन्ह आहे त्यावरती डबल टच करायचं आहे, मीडियामध्ये येऊन जायचं आहे. मीडियामध्ये आल्याच्या नंतर मित्रांनो मी बघू शकताय तुम्हाला दोन पी एन जी क्रिएट करून दिलेले आहेत. ते पी एन जी तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचे आहेत. तर बघू शकताय एक आहे तुम्हाला इमेज पी एन जी दिलेला, बघू शकता अशा टाईपमध्ये हा जो काही इमेज पी एन जी तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन जायचं आहे आणि ह्याला अशा वरच्या साईडला ॲड करून घ्यायचं आहे. तीन नंबरच्या ऑप्शनमध्ये जाऊन ह्याला थोडं छोटं करून तुमच्या हिशोबाने असं ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. ओके मित्रांनो बघू शकता अशा टाईपमध्ये हा तुम्हाला दिसून येणार आहे. आता हा जो काही इमेज आहे तुम्हाला बरोबर दहा पॉईंट सव्वीसची जी काही बीट आहे इथंपर्यंत तुम्हाला वाढवून घ्यायचा आहे, म्हणजे अशा टाईपमध्ये हा तुम्हाला दिसून येईल. आता तुम्हाला डबल इथंच बघू शकता दहा पॉईंट सव्वीसच्याच बीटवरती येऊन प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये येऊन जायचं आहे. मी एक तुम्हाला मी आप्पा नावाची तुम्हाला एक इंग्लिशमध्ये आणि एक मराठीमध्ये पी एन जी क्रिएट करून दिला आहे. त्या दोन्हीपैकी एक कुठलाही इमेज तुम्ही यूज करून घेऊ शकताय. तर मी बघू शकता हा आता इंग्लिशचा यूज करतोय. तर मित्रांनो आता बघू शकता हा जो काही इमेज आहे तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन ह्याला डबल वरच्या साईडला ओके अशा टाईपमध्ये स्क्रोल करून घ्यायचे. तर बघू शकता ह्याला लहान मोठं करून तुम्ही तुमच्या हिशोबाने ॲडजस्ट करून घेऊ शकताय. तर बघू शकता हा तुम्हाला अशा टाईपमध्ये दिसून येणार आहे. आता मित्रांनो आता जो काय आपण आपण नावाचा पी एन जी ॲड केला त्यावरती टच करायचे, बॉर्डर आणि शॅडोमध्ये येऊन जायचं आहे आणि ह्याचा जो काय शॅडो आहे तीन नंबरच्या ऑप्शनमध्ये जाऊन ह्याचा शॅडो तुम्हाला एनेबल करून घ्यायचा आहे. शॅडोचा जो काही ड्युरेशन आहे तुम्हाला बघू शकता ह्याची जी काही साईज आहे म्हणजे वीसपर्यंत तुम्हाला अशी सेट करून घ्यायची, का तर हा तुम्हाला पूर्णपणे स्क्रीनवरती दिसून येईल. ओके अशा टाईपमध्ये हा दिसून येणार आहे. आता मित्रांनो अशा टाईपमध्ये आपला जो काही व्हिडिओ तुम्हाला दिसून येणारच आहे. तुम्हाला आता काय करायचं बघू शकताय, बरोबर यायचं तुम्हाला बरोबर दहा पॉईंट सव्वीस सेकंदाच्या बीटवरती येऊन जायचं. इथं आल्याच्या नंतर तुम्हाला प्लसवरती क्लिक करायचं आहे. इथला कुठलाही एक तुम्हाला शेप ॲड करून घ्यायचा आहे. तर मी हा शेप ॲड करून घेतो. ॲड केल्याच्या नंतर ह्याला पूर्ण स्क्रीनवरती अशा टाईपमध्ये ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला कलर अँड फिलमध्ये येऊन जायचं आहे. ह्याचा जो काय कलर आहे तुम्हाला ब्लॅक करायचा आहे आणि हे जो काय ब्लेंडिंग अँड ऑपॉसिटीचा ऑप्शन आहे त्यावर येऊन जायचं आहे. ह्याची जी काय ऑपॉसिटी आहे तुम्हाला बघू शकता बरोबर अशी सत्तर पर्सेंट ठेवून घ्यायची आहे. ओके अशा टाईपमध्ये हा तुम्हाला दिसून येणार आहे. खाली इफेक्टमध्ये येऊन जायचं. इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला ॲड इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. वर जस्ट सर्च करायचे तुम्हाला ब्लिंक.
बी एल सर्च केलं तरी तुमच्यासमोर असं टाकू अशा प्रकारे ब्लिंक इफेक्ट येऊन जाईल. हा तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. खाली स्टँडर्ड सेटिंगवरती टच करायचे आहे. आता हा जो काही इफेक्ट आहे तुम्हाला ह्याची जी काही लेंथ आहे एकदम शेवटपर्यंत फुल करून घ्यायची आहे आणि ह्याची जी काही ड्युरेशन आहे मित्रांनो शेवटपर्यंत वाढून घ्यायची. आता तुमच्यासमोर अशा प्रकारे एक शॅडो म्हणजे ब्लिंक इफेक्ट तयार होऊन जाईल. आता तुम्हाला मित्रांनो आपली जी काही म्हणजे व्हिडिओ पूर्णपणे झालेलाच आहे. आता तुम्हाला व्हिडिओला इफेक्ट ॲड करायचे आहेत, त्यासाठी तुम्हाला इथून बॅक येऊन जायचे, शेक इफेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. आता मित्रांनो शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर जो काय पहिला इमेज आहे त्यावरती टच करायचे, खाली इफेक्टमध्ये येऊन हा तीन डॉटवरती टच करायचा, हा इफेक्ट कॉपी करायचा आहे. जस्ट इथून बॅक येऊन जायचं आहे, आपल्या व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. तर मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर जो काय पहिला इमेज आहे पहिल्या इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर आपला जो काय पहिला इमेज आहे तुम्हाला अशा टाईपमध्ये दिसून येणार आहे. सरळ इथून बॅक येऊन जायचं आहे, double shake effect preset open करून घ्यायचा आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर दोन नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये यायचं आहे, तीन डॉटवरती टच करून हा इफेक्ट कॉपी करायचा आहे, बॅक येऊन जायचं आहे, व्हिडिओमध्ये येऊन जायचे. आता मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर समोरच्या बीटवरती यायचं, जो काय समोरचा इमेज आहे त्या इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा टाईपमध्ये हा इफेक्ट तुम्हाला दिसून येणार आहे. ओके, तर इथून बॅक येऊन जायचे, डबल शेक इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर तीन नंबरचा इफेक्ट तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे. तर तीन नंबरच्या इमेजवरती क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये यायचे, तीन डॉटवरती टच करून हा इफेक्ट कॉपी करायचा आहे, बॅक येऊन जायचे, आपल्या व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर तीन नंबरचा जो काही इमेज असेल त्या तीन नंबरच्या इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. ओके, जस्ट अशा टाईपमध्ये हा तुम्हाला इमेज दिसून येणार आहे. डबल बॅक यायचं, शेक इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. तर मित्रांनो ती तीन नंबरचा इफेक्ट कॉपी केला आहे, चार नंबरच्या इफेक्टवरती यायचं आहे, ह्याचा पण इफेक्ट तुम्हाला इफेक्टमध्ये येऊन कॉपी करून घ्यायचा आहे. बॅक येऊन जायचं आहे, व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. जस्ट मित्रांनो व्हिडिओ एकदम सिम्पल आहे, काही विषय नाही. तर बघू शकताय आता जो काय चार नंबरचा इमेज राहिला त्या चार नंबरच्या इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. ते इफेक्ट पेस्ट केल्याच्या नंतर असं टाईपमध्ये हा इफेक्ट दिसून येणार आहे. आता इथून डबल बॅक येऊन जायचं, शेक इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर पाचवा नंबरचा इमेज आहे त्यावरती यायचं, इफेक्टमध्ये येऊन हा इफेक्ट डबल कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्याच्या नंतर तुम्हाला डबल बॅक येऊन जायचं आहे, आपल्या व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. तर मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर डबल आता जो काय आपला इमेज राहिलेला आहे म्हणजे बघू शकताय पाचव्या नंबरचा जो काही इमेज राहिला आहे त्या पाचव्या नंबरच्या इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. आता इमेजला पूर्ण हे जे काही इफेक्ट आहेत अशा टाईपमध्ये दिसून येणार आहेत. डबल बॅक यायचं, शेक इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता बारा वाजलेले आहेत. आता डबल सहाव्या नंबरचा जो काही इमेज आहे त्यावरती येऊन जायचे. मित्रांनो सहाव्या नंबरचा इमेज अशा टाईपमध्ये दिसणार आहे. सहाव्या नंबरच्या इमेजवरती यायचं, इफेक्टमध्ये यायचं, हा इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आहे. डबल बॅक येऊन जायचे, आपल्या व्हिडिओमध्ये येऊन जायचे. तर मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर आता डबल बीट आहे जिथं तिथे येऊन जायचे. दहा पॉईंट सव्वीसच्या बीटवरती आल्याच्या नंतर आता बघू शकता इथं जो काय आपला इमेज चालू होते त्या इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. आता इथून बॅक येऊन जायचे, आपल्या व्हिडिओ शेक इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर शेवटला जायचं, शेवटून जो काय दोन नंबरचा इमेज आहे तर मित्रांनो शेवटून दोन नंबरच्या इमेजवरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये यायचं, हा तीन डॉटवरती क्लिक करून हा इफेक्ट कॉपी करायचा आहे, डबल बॅक येऊन आपल्या व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. आता मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला समोर यायचं, समोर आल्याच्या नंतर बघू शकता मित्रांनो बरोबर यायचं, बघू शकता आपण जो काही इफेक्ट आहे बरोबर हा जो काही दहा पॉईंट सव्वीस पाशी जो काही इमेज चालू होतोय त्या इमेजपर्यंत आपण इफेक्ट पेस्ट केलेला आहे. बारा पॉईंट दोन सेकंदाचा जो काही इमेज आहे त्यावरती येऊन जायचं आहे, त्या इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. आता हा इमेज तुम्हाला वेगळ्या टाईपमध्ये पेस्ट करायचा आहे मित्रांनो. इथं पेस्ट केल्याच्या नंतर जो काही समोरचा इमेज सोडून द्यायचा, त्याच्या समोरच्या इमेजला हा पेस्ट करून घ्यायचा, म्हणजे एकाड एक इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करत जायचा शेवटपर्यंत. तर आता इथं केला आहे, इथे केल्याच्या नंतर समोरचा इमेज सोडायचा, त्याच्या समोरच्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. आता इथून डबल बॅक येऊन जायचं आहे, आपल्या शेक इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. तर मित्रांनो शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर एकदम शेवटचं शेवटचा जो काही इफेक्ट आहे ते इमेजवरती क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये येऊन हा इफेक्ट तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे. शेवटचा इफेक्ट कॉपी करायच्या नंतर बॅक येऊन जायचं आहे, आपल्या व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे मित्रांनो. आता व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर शेवटला जायचे, म्हणजे शेवटला म्हणजे बघू शकता जिथे जेवढे काय आपले आता इमेजेस राहिलेले आहेत, बघू शकताय एकाड एकमध्ये आपण सोडलेले, तर त्या त्या इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता आपला जो काही इमेज आहे ते तेरा पॉईंट आठ सेकंदापाशी एक आहे, इथं येऊन इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. आता इथे पेस्ट केलेला आहे, पंधरा पॉईंट वीस सेकंदापाशी एक इमेज इथं येऊन पेस्ट करून घ्यायचा आणि एकदम शेवटचा जो काय आहे त्याला पण आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. म्हणजे टोटल तीन इमेजेस राहिले होते. तर बघू शकता अशा टाईपमध्ये हा इफेक्ट तुम्हाला दिसून येणार आहेत. आता तुम्हाला तुमचा लोगो वगैरे असेल तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे, तुम्ही माझा लोगो ॲड करून घेतो. तर मित्रांनो बघू शकताय मी माझा यूट्यूबचा लोगो ॲड करून घेतो. मित्रांनो अशा टाईपमध्ये लोगो तुम्हाला पण बनवायचा असेल तर मला ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त कमेंट करा मित्रांनो. आपण लवकरच ह्या लोगोवरती पण व्हिडिओ बनवूया, लोगो कसा क्रिएट करायचा त्यावर पण व्हिडिओ बनवूया मित्रांनो. पण कमेंट कराल तरच बनवूया, तर जास्त काय विषय नाही. तर ह्याचं जी काही लेंथ ते वाढवून घेतो, वाढवल्याच्या नंतर ह्याला थोडंसं खालच्या साईडला ॲडजस्ट करून घेतो, म्हणजे प्रॉपर दिसला पाहिजे. ब्लेंडिंगमध्ये जायचे, कॉन्ट्रास्टमध्ये येऊन ह्याला ओव्हरलीचा इफेक्ट द्यायचा, म्हणजे तुमच्या अशा टाईपमध्ये दिसून येणार आहे. आता मित्रांनो व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. सिम्पल वर जे काय शेअरचं ऑप्शन आहे त्यावरती टच करायचं आहे. Video resolution ten eighty P किंवा सेवन ट्वेंटी पी ठेवून खाली एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर प्लीज आपल्या हर्षद क्रिएशन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मित्रांनो चारशे सबस्क्रायबर आपले पूर्णपणे कंप्लीट व्हायला आलेले आहेत, तर लवकर लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो भेटूया आणखी अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ व्हिडिओ बघून घ्या आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.